जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस संच मान्यता निकाल व बदल्या बदली न्यायालयीन अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी संच मान्यतेबाबतच्या न्यायालयाच्या सुनावणीवेळी न्यायालयाच्या हे लक्षात आले की ज्या शासन आदेशाला स्थगिती दिली आहे त्याचाच वापर करून शासन बदल्या करीत आहे. जर संच मान्यतेचा निकाल शासनाच्या बाजूने लागला तर बदल्या कोणीही रोखू शकत नाही. बघा, आज संच मान्यतेचा निकाल जर शासनाच्या बाजूने लागला तर बदल्या कोणी रोखू शकत नाही, पण संच मान्यतेच्या आदेशाला रद्द करण्याचे कोर्टाचे निर्देश आले तर आजपर्यंत राबवलेली बदली प्रक्रिया ही रद्द होऊन नव्याने प्रक्रिया राबवली जाऊ शकते. म्हणजे बघा, जर शिक्षकांच्या बाजूने न्यायालयीन न्यायालयाने निकाल दिला म्हणजे संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार ही जी जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया चालवली जात आहे ती जर रद्द झाली तर ती मागील दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार बदल्या या शंभर टक्के होणार आहे. कारण हे मुख्यमंत्री शंभर दिवसाचा उपक्रमामधील प्रमुख उपक्रम आहे जिल्हांतर्गत बदल्या राबवणे. आज दीड तास सुनावणी सुरू होती, म्हणजेच अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारीख वार सोमवार रोजी ही दीड तास सुनावणी सुरू होती. काल दिनांक बघा काल दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही ठीक दुपारी साडेतीन वाजता पुन्हा न्यायालयाने सुनावणी लावून विषय अंतिम निर्णय घेण्याचे ठरवलेले आहे. म्हणजे बघा, अठ्ठावीस तारखेला निर्णय लागला नाही, परत त्यांनी एकोणतीस तारीख लगेच दुसऱ्या दिवशी सांगितलं गेलं, एकोणतीस तारखेला परत त्याची सुनावणी होती. आता न्यायालयीन अपडेट म्हणजे काल परत त्याची सुनावणी काय झालेली आहे ती या ठिकाणी आपण पाहूया. काल संच मान्यता बदलीबाबत कोर्टात चार वाजून पाच मिनिटां ते पाच वाजेपर्यंत अशी जवळजवळ एक तास केस चालली. कोर्टाने दोन्ही वकिलांचे म्हणणे ऐकून घेतले. उर्वरित सुनावणी आज होईल. म्हणजे बघा, अजूनही त्याचा आज रोजीपर्यंत त्या संच मान्यतेचा निकाल लागलेला नाही. आजही उर्वरित सुनावणी आज होईल, आजही त्यांची आजही त्यांची सुनावणी होणार आहे. मात्र संवर्ग तीन म्हणजे अवघड क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकांच्या ज्या सध्या अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस आजचा तिसरा दिवस आहे, तरी हे बदली प्रोसेस या ठिकाणी चालू आहे. तर सर्वांनी संवर्ग तीन वाल्यांनी आपले शाळा पसंती क्रमांक भरून घेण्यात यावे, कोर्टाच्या निकालाची वाट पाहू नये. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.